नमस्कार मित्रांनो, आपण शेवाळे फार्मवरून इथून तुम्ही बघू शकता सकाळचे 9 वाजलेले. थांबा हो, थांबा. हे बघा सकाळचं वातावरण. इथं काही चारा खात आहे. आज आपण आपला डाळिंबाचा प्लॉट बघण्यासाठी जाणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं हा एक प्लॉट तयार आहे आता. इकडं पेपर लावलेला आहे आणि इथं ग्रास कटिंगचं काम चालू झालेलं आहे, जेणेकरून खालची बुरशी वरशी जाऊ नये याच्यासाठी स्प्रेची बी आता सोय लावलेली आहे. आणि आजचं वातावरण तर एकदम उष्ण आहे. हे आमचे काका वसंत शेवाळे, आमचे लहान काका आहे.
गाडी नाही.
का वसंत दादा, प्लॉट किती दिवस ना होईना आज?
हो, 4 महिन्याना होईना नाही.
4 महिन्याचा प्लॉट इथं झालेला आहे.
मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै.
व पूर्ण नियोजन आमचे काका वसंत शेवाळे बघता. एकदम तज्ज्ञ माणूस आहे. हे बा तुम्ही बाग बघू शकता.
आणि नाही राही ना बघा वर. चाल मी पाणी भरायला आला तिकडे.
थांबा 2 मिनिटं, पहिले चला.
ए यार, तिकडे जाऊ दे ना मालिक. आणि चढी राही ना रे. ते.
वसंत शेवाळे सर्व इथं नियोजन बघता, फवारणीचं, खाद्याचं.
चाल ना.
इथं तुम्ही बाग बघू शकता, सेटिंग झालेली आहे.
इकडे कर, इकडे इकडे जायचे 4 महिन्यानं झाड आहे बाय. आता सेटिंग होईल.
थोडं तेलाचं प्रमाण होतं, पण इथं स्पॉट जळून गेलेले आहे. हे बघा, तेल्या हा एक बोगस आजार आहे याच्यासाठी, डाळिंबासाठी. वसंता, तुम्ही काय सांगू शकता डाळिंबसाठी तेल्या आजाराचं?
तेल्याचं नियोजन करायला फार फार कष्ट घ्यावं लागतात.
आणि कसा थांबवावा लागेल तो आपल्याला?
तेल्याला फार औषधं चांगले चांगले भारी भारी औषधं मारावं लागेल. त्याच्यामुळे आम्ही फार परेशान थोडा झालो आहे याच्यामध्ये.
नाही तर तुम्ही बागाची साईज पण बघू शकता, वाढता डोसवर आहे. अजून
तेल्या कंट्रोल झाला, तेल्या कंट्रोल झाला बा आता.
किती दिवसात बाग निघेल अजून?
हा आता म्हणजे फेब्रुवारीमध्ये झालेलं आहे ना.